कस्तुरी, ठाणे जिल्ह्यामध्ये ईडी आणि ATSच्या मोठ्या धाडी पडल्यात. पडघाजवळ असलेल्या बोरिवली गावातील अनेक घरी या धाडी पडलेल्या आहेत. दहशतवादी कृत्याशी संबंधित आर्थिक व्यवहार प्रकरणी या धाडी टाकण्यात आलेल्या आहेत. कस्तुरी, पडघ्यामधील बोरिवली या ठिकाणी या आधी सुद्धा ATS कडून अनेकदा धाडी टाकण्यात आलेल्या आहेत. अनेकदा या ठिकाणी दहशतवादी कृत्यांच्या अनुषंगानं धाडी पडलेल्या आहेत आणि आता पुन्हा एकदा पडघा इथं असलेल्या बोरिवली या गावामध्ये धाडी पडलेल्या आहेत. आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील ते देतील. निकेश, बोरिवलीमध्ये धाडी पडण्याची ही काय पहिली वेळ नाहीये. ATS कडून या आधी सुद्धा बोरिवली या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. आता नेमकी कोणत्या अनुषंगाने ही कारवाई सुरू आहे?
विक्रांत, दहशतवादी संघटनेशी निगडीत असलेला साकिब नाचन याला ATSने अटक केल्याच्या नंतर त्याच्या तपासामध्ये किंवा त्याच्या चौकशी दरम्यान नवीन नवीन माहिती जी आहे ती ATSला प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने अनेकदा तो राहत असलेला जे बोरिवली जे भिवंडीतलं जे पडघा गाव आहे त्याला लगत असलेलं बोरिवलं गाव आहे, त्या गावात अनेकदा धाडी टाकलेल्या आहे. अनेकदा कारवाई जी आहे ते ATS कडनं करण्यात आलेली. मात्र आत्ताची कारवाई जी आहे ती मोठी म्हणावी लागणार आहे, कारण यावेळेला ईडी आणि ATSची जी संयुक्त धाड जी आहे ती मध्यरात्रीपासून सुरू असलेली पाहायला मिळते. हे गाव जे आहे ते साकिब नाचन याचं हे जे गाव आहे आणि या गावामध्ये दहशतवादी कृत्याशी संबंधित आर्थिक व्यवहार असल्याची माहिती जी आहे ती ATS आणि ED ला मिळाली होती आणि त्या अनुषंगाने ही जे धाड जी आहे ती पडलेली आहे. त्यामध्ये अनेक एक माहिती जी आहे ती मोठी समोर आलेली आहे की स्वतंत्र मंत्रिमंडळ असेल किंवा स्वतंत्र देश आणि स्वतंत्र राज्य घटना तयार केलेली या गावांनी केलेली आहे. तर त्याचबरोबर एक वेगळा देश जो आहे तो या साकिब नाचन आहे तो घोषित केलेला होता आणि त्यामुळे जो काही आर्थिक व्यवहार जो होता हा एक
नाही निकेश, त्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे. आता या धाडी संदर्भातली काय अपडेट समोर येते वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू. आता धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.